नमस्कार, आज 1 जून आहे. आज राज्यामध्ये काही भागांमध्ये विजेच्या कडकडाटासोबत पावसाला सुरुवात होणार आहे. नेमकं तो कोणता भाग असणार आहे या संदर्भात आपण तुम्हाला सविस्तर माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहोत. या संपूर्ण आठवड्यात राज्यामध्ये कसं हवामान राहणार आहे याचं सविस्तर ॲनालिसिस आपण या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर व्हिडिओला पूर्ण बघा आणि तात्पुरता आपल्या चॅनलवर नवीन आले असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. सध्याच्या काळातले जर आपण हवामान प्रणाली तुम्हाला सांगितल्या तर इकडे उत्तर प्रदेशच्या भागावर एक सायक्लोनिक सर्क्युलेशन बनलेलं आहे. तसंच उत्तर पूर्वी राजस्थानच्या भागावर एक सायक्लोनिक सर्क्युलेशन बनलेलं आहे. सेंट्रल इकडे गुजरातच्या भागावर एक सायक्लोनिक सर्क्युलेशन बनलेलं आहे. या व्यतिरिक्त देशामध्ये कोणतेही हवामान प्रणाली सक्रिय दिसत नाही आहेत, पण राज्यामध्ये काही ठिकाणी तुरळक ठिकाणी ढगाळ वातावरण आपल्याला पाहायला भेटत आहे. आज राज्यामध्ये काही भागात पाऊस होण्याची शक्यता आहे. या संपूर्ण आठवड्यामध्ये राज्यातील बहुतांश भागामध्ये खास करून मराठवाड्याच्या भागामध्ये मुसळधार पाऊस होण्याची शक्यता दिसत आहे. मित्रांनो, पुढील 24 तासामध्ये दक्षिण पश्चिमच्या भागात तुरळक ठिकाणी आयसोलेटेड प्लेसेसवर पाऊस होणार आहे. सातारा, सांगली, कोल्हापूरचा आसपास पाऊस होण्याची शक्यता आज दिसत आहे. चंद्रपूर आणि गडचिरोलीतील काही भागांमध्ये सुद्धा आज आपल्याला पाऊस पाहायला भेटणार आहे. इकडे धाराशिव, नांदेड आणि लातूरचा दक्षिण भागामध्ये काही ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता दिसत आहे. बाकी राज्यामध्ये आज प्रामुख्याने हवामान कोरडं असणार आहे, पण येणाऱ्या 24 तासानंतर तुम्हाला स्थिती बदलताना दिसणार आहे. जर आपण 2 तारखेची स्थिती बघितली तर 2 तारखेच्या स्थितीमध्ये आपल्याला दिसत आहे राज्यामध्ये चांगलं वातावरण पावसासाठी अनुकूल बनू शकते. यामध्ये विदर्भाचा भाग असू शकते, मराठवाड्याचा भाग असू शकते आणि मध्य Maharashtra चा भाग असू शकते. या भागात काही ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. विदर्भामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, इकडे जर पश्चिम विदर्भाचा भाग बघितला तर बुलढाणा, अकोला, वाशिम आणि इकडे यवतमाळच्या भागात आपल्याला पाऊस होण्याची शक्यता अधिक दिसत आहे. तसंच इकडे छत्रपती संभाजीनगर, इकडे जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव या भागातही पाऊस होण्याची शक्यता आहे. तसंच इकडे जर आपण दक्षिण पश्चिमचा भाग बघितला तर सोलापूर आणि सांगलीचा भागातही पाऊस होण्याची शक्यता आहे. नगरच्या भागातही काही पावसाचे थेंब पाहायला भेटू शकतात. पुण्याच्या भागातही पावसाचे थेंब आपल्याला काही भागात पाहायला भेटू शकतात. कोल्हापूरमध्ये आणि साताऱ्यामध्येही आयसोलेटेड प्लेसेसवर पाऊस होण्याची शक्यता आहे. एकंदरीतच राज्यामध्ये जळगावपर्यंत तुरळक ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता येणाऱ्या 2 तारखेला दिसत आहे. जर येणाऱ्या 3 तारखेची स्थिती बघितली तर 3 तारखेला मराठवाड्यात आणि मध्य Maharashtra तील काही भागांमध्ये खास करून दक्षिण भागांमध्ये मुसळधार पाऊस काही भागांमध्ये पाहायला भेटू शकते. धाराशिव आणि त्याचा आसपासच्या भागात मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. सोलापूरचा दक्षिण अतिदक्षिणी भागात काही ठिकाणी मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. इकडे घाटमाथ्याचा भाग आणि कोकण किनारपट्टीचा भागातही पाऊस वाढणार आहे. तसंच इकडे विदर्भातही पाऊस अनेक ठिकाणी पाहायला भेटू शकते. इकडे बुलढाणा, अकोला, वाशिम, तसंच वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली आणि दक्षिण भागामध्ये खास करून चंद्रपूर आणि गडचिरोलीच्या भागात आपल्याला पाऊस पाहायला भेटणार आहे. एकंदरीतच जर आपण समोर वाढल्याने बघितलं 4 तारखेला, तर 4 तारखेला मुसळधार पाऊस इकडे मराठवाड्याच्या भागामध्ये पाहायला भेटू शकते. यामध्ये आपल्याला धाराशिवचा भाग असणार आहे, नांदेड आणि त्याचा आसपासच्या भागात आपल्याला लातूर या भागात आपल्याला काही ठिकाणी मुसळधार पाऊस पाहायला भेटू शकते. परभणी, हिंगोलीपर्यंत हा पाऊस आपल्याला पाहायला भेटू शकते. इकडे छत्रपती संभाजीनगर आणि जळगावपर्यंत पाऊस होण्याची शक्यता आहे. विदर्भात अनेक ठिकाणी पाऊस होणार आहे आणि दक्षिण भागात काही ठिकाणी आयसोलेटेड प्लेसेसवर मुसळधार पाऊससुद्धा आपल्याला पाहायला या आठवड्यात भेटू शकते. साताऱ्यामध्येही तुरळक ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता 4 तारखेला दिसत आहे. तसंच आपण जर 5 तारखेवर आलं तर 5 तारखेला सुद्धा घाटमाथ्याच्या भागात मुसळधार पाऊस होणार आहे. इकडे नांदेडतील दक्षिण भागांमध्ये पाऊस होण्याची शक्यता आहे आणि विदर्भामध्ये पाऊस होण्याची शक्यता कमी दिसत आहे 5 तारखेला. 6 तारखेला जर आपण स्थिती 5 तारखेची स्थिती नेमकी अपडेट्स बघितले आपण तर 5 तारखेला आपल्याला इथे दिसत आहे की मराठवाड्यात आपल्याला काही ठिकाणी मुसळधार, काही ठिकाणी अतिमुसळधार पाऊस पाहायला भेटू शकते. जोरदार पाऊस पडणार आहे आणि विदर्भात सुद्धा काही पूर्वी भागामध्ये पाऊस होण्याची शक्यता 5 तारखेला असणार आहे. 6 तारखेची स्थिती बघितली तर 6 तारखेला इकडे आपण बघू शकता महाराष्ट्रामध्ये पश्चिम विदर्भ, इकडे मराठवाडा आणि दक्षिण पश्चिम महाराष्ट्राच्या भागात पुणेसह सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूरच्या आसपास पाऊस होण्याची शक्यता दिसत आहे. तसंच आपण जर 7 तारखेची स्थिती बघितली तर 7 तारखेला दक्षिण पश्चिमच्या भागात मुसळधार पाऊस पडणार आहे आणि पश्चिम विदर्भात काही ठिकाणी मुसळधार पाऊस होण्याची शक्यता दिसत आहे. खास करून दक्षिण विदर्भाच्या भागामध्ये चंद्रपूर, गडचिरोलीच्या भागात मुसळधार पाऊस पडणार आहे आणि पश्चिम विदर्भामध्येही पाऊस होण्याची शक्यता दिसत आहे. तर दिलासादायक बातमी म्हणाव, या आठवड्यामध्ये आपल्याला पाऊस पाहायला भेटणार आहे. मुसळधार पाऊस काही भागांमध्ये पाहायला भेटू शकते. 8 तारखेला जर आपण बघितलं तर राज्यातील बहुतांश भागामध्ये आयसोलेटेड प्लेसेसवर आपल्याला पाऊस पाहायला भेटणार आहे. हा पाऊस सर्वत्र नाही पडणार आहे, पण पाऊस होण्याची शक्यता सर्वच भागामध्ये दिसत आहे. जर आपण 9 तारखेची स्थिती बघितली तर आपल्या महाराष्ट्रामध्ये 6 किंवा 7 तारखेला मान्सून येण्याची शक्यता दिसत आहे आणि त्यानंतर होऊ शकते की मान्सूनची ट्रफ हे महाराष्ट्रामधून जावं, तर होऊ शकते की 9 आणि 10 तारखेला आपल्याला महाराष्ट्रातील दक्षिण भागामध्ये मान्सून येताना दिसो, अशी शक्यता या आठवड्यात दिसत आहे. आनंदमय बातमी आहे, कारण आता शेतकऱ्यांना पावसाची वाट लागलेली आहे आणि पाऊस जर वेळेवर झाला तर पेरणी हे वेळेवर होणार आहे असं शेतकऱ्यांना खात्री आहे. तर शक्यता दिसत आहे, खास करून मराठवाड्यातील शेतकरी त्रस्त झालेले आहेत, कारण यामध्ये दुष्काळ परिस्थिती निर्माण झालेली आहे. मराठवाड्यातील अनेक अधिकांश गावांमध्ये दुष्काळ परिस्थिती आहे आणि दक्षिण पश्चिमच्या भागातील सोलापूर, सांगली, साताराच्या आसपासही काही गावांमध्ये दुष्काळ परिस्थिती सध्याच्या काळामध्ये निर्माण झालेली आहे. तर या पावसामुळे नक्कीच शेतकऱ्यांना दिलासा भेटणार आहे आणि हे प्रत्येक शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी या व्हिडिओमध्ये मी प्रयत्न करत आहे. तर यामध्ये दक्षिण पश्चिमच्या भागामध्ये येणाऱ्या 9 आणि 10 तारखेला मुसळधार पाऊस पडणार आहे. खूप जास्त पाऊस होण्याची शक्यता इथून आपल्याला दिसत आहे. नक्कीच यावर आपण लक्ष ठेवून आहोत. प्रत्येक अपडेट्स तुम्हाला या पावसासंदर्भातला आपण वेळेवेळेवर या व्हिडिओच्या माध्यमाने पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत. या संपूर्ण आठवड्यात तापमान कसे असणार आहे या संदर्भातला मी तुम्हाला अपडेट दिला. तर पुढील 24 तासात तापमान विदर्भात सर्वाधिक पाहायला भेटणार आहे. 40 पासून 45च्या मधात सर्वच भागामध्ये तापमान असणार आहे. यामध्ये मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगरपासून परभणी, हिंगोली, नांदेड, धाराशिवपर्यंत आपल्याला काही भागांमध्ये तापमान 40 डिग्रीपर्यंत पाहायला भेटू शकतं. त्यानंतर येणाऱ्या 2 तारखेबद्दल स्थिती बघितली तर 2 तारखेला सुद्धा महाराष्ट्रातील बहुतांश भागामध्ये तापमान सर्वाधिक पाहायला भेटणार आहे. 3 तारखेला जर आपण स्थिती बघितली तर आपल्याला एक दिलासादायक बातमी 3 तारखेपासून दिसत आहे, कारण 3 तारखेपासून आपल्या राज्यामध्ये पाऊस पडल्यामुळे तापमान कमी होण्याची शक्यता आहे. आपण इथे पाहू शकता अकोल्यापासून नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, वाशिमपर्यंत आपल्याला काही भागांमध्ये तापमान कमी होण्याची शक्यता दिसत आहे आणि चंद्रपूर, गडचिरोली आणि नागपूरच्या आसपासच्या भागामध्ये 40 डिग्रीपर्यंत तापमान ते 42 या 45 डिग्रीचा मधात तापमान आपल्याला पाहायला भेटू शकतात. 4 तारखेला जर बघितलं तर 4 तारखेला सुद्धा तापमान कमी होणार आहेत, पण विदर्भात तापमान कमी होण्याची शक्यता कमी दिसत आहे, कारण विदर्भात आयसोलेटेड प्लेसेसवर पाऊस होणार आहे. तसंच 5 तारखेला आपल्याला चंद्रपूर आणि गडचिरोलीमध्ये खास करून तापमान कमी होण्याची शक्यता आहे. तर जेमतेम राज्यामध्ये 5 तारखेपासून समोरचे जे दिवस असणार आहेत यामध्ये तापमान कमी होणार आहे. त्याच्यानंतर जर आपण 6 तारखेवर आलं तर 6 तारखेला राज्यामध्ये तापमान कमी होणार आहे. तर उत्तर विदर्भातील काही भागांमध्ये, उत्तर पूर्वी विदर्भातील काही भागांमध्ये तापमान कमी होणार आहेत. होऊ शकते की दक्षिण पश्चिम Maharashtra मध्ये 5 किंवा 6 तारखेला मान्सून येण्याची शक्यता आहे, अशी शक्यता दिसत आहे, कारण या मॉडेलमध्ये सुद्धा तापमानमध्ये सुद्धा आपल्याला अशी इंडिकेशन्स भेटत आहेत. जर आपण येणाऱ्या 7 तारखेवर आलं तर 7 तारखेला इकडे पूर्वी विदर्भामध्ये तापमान कायम असणार आहेत, पण मराठवाडा आणि मध्य Maharashtra मध्ये दिलासादायक बातमी दिसत आहे, तापमान कमी होणार आहेत. तसंच आपण जर 8 तारखेवर आलं तर 8 तारखेला पूर्वी विदर्भात तापमान कमी आपल्याला पाहायला भेटणार आहे, 40 डिग्री आणि 42 45 डिग्रीपर्यंत. पण मराठवाडा आणि मध्य Maharashtra मध्ये दिलासादायक बातमी दिसत आहे. उत्तर मध्य Maharashtra मध्ये वाट पाहावी लागणार आहे. या आठवड्याचा एंडिंगमध्ये आपल्याला तापमान कमी होण्याची शक्यता या भागात दिसत आहे. 9 तारखेला राज्यामध्ये तापमान पूर्वी विदर्भामध्ये सर्वाधिक असणार आहे, पण राज्यामध्ये कमी होताना दिसत आहे. विदर्भाचा भाग सोडला तर सर्वच भागामध्ये तापमान कमी होण्याची शक्यता दिसत आहे. उत्तर मध्य Maharashtra मध्ये सुद्धा तापमान काहीसा भागामध्ये कमी होण्याची शक्यता दिसत आहे.
जर आपण संपूर्ण आठवड्याचा हवामान अंदाज तुम्हाला सविस्तरपणे सांगितला तर इकडे आजपासून आपल्याला चंद्रपूर आणि गडचिरोलीमध्ये आयसोलेटेड प्लेसेसवर पाऊस होण्याची शक्यता दिसत आहे. चंद्रपूरमध्ये इकडे भारापूर आणि अहेरीपर्यंत तुरळक ठिकाणी पाऊस होऊ शकते दुपारनंतर. आणि इकडे जर आपण कोल्हापूरपासून सांगली आणि सोलापूर, लातूर, धाराशिव, नांदेडपर्यंत बघितलं तर आयसोलेटेड प्लेसेसवर या भागातही पाऊस होण्याची शक्यता आहे. तुरळक ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता या भागांमध्ये आज असणार आहे. उद्यापासून राज्यामध्ये अनेक ठिकाणी पाऊस होणार आहे. यामध्ये पूर्वी विदर्भ, पश्चिम विदर्भ, इकडे मराठवाडा, जळगावपर्यंत, छत्रपती संभाजीनगर, सातारा, सोलापूरपर्यंत तुरळक ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता उद्या असणार आहे. आणि हळूहळू या आठवड्यात आपल्याला पाऊस पाहायला भेटणार आहे. आणि इकडे जर आपण मुसळधार पावसासंदर्भातला तुम्हाला अपडेट दिला तर इकडे मराठवाड्यामध्ये आयसोलेटेड प्लेसेसवर पाऊस होण्याची शक्यता आणि काही ठिकाणी मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला भेटणार आहे. यामध्ये सोलापूर, धाराशिव आणि लातूर, नांदेड, बीड, परभणी, हिंगोली त्याचा आसपासच्या भागात काही ठिकाणी या आठवड्यात मुसळधार पाऊससुद्धा एक दोन तालुक्यांमध्ये पाहायला भेटू शकते आणि जोरदार पाऊस या भागामध्ये पाहायला येणाऱ्या दिवसामध्ये भेटू शकते. अनेक भागांमध्ये पाऊस होणार आहे. तर दुष्काळ जी परिस्थिती सध्या मराठवाड्याच्या भागामध्ये पडलेली आहे यामध्ये शेतकऱ्यांना नक्कीच दिलासा भेटणार आहे. तर सध्याच्या या व्हिडिओमध्ये आणि अपडेटमध्ये बस इतकंच. चॅनलवर नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.